Hind, जय maharashtra. मी ved jamsandekar आणि माझा बँड Project Dev D हा लवकरच mahabaleshwarला एका मोठ्या इव्हेंटसाठी येणार आहे. आणि हे वन ऑफ the event आहे जे कधीच नाही झालं आहे पूर्ण maharashtraमध्ये. आणि अ, हे आहे प्री वर्ल्ड कप paragliding जे अ, आयोजित केलं आहे time Maharashtra news web portal ह्यांच्याकडून आयोजित केलं आहे. आणि even M I M T D C, M I D C, M S R D C, तर ह्या सगळ्यांचं सुद्धा योगदान आहे. आणि अ, त्यासोबत हे जे इव्हेंट आहे बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी असणार आहे आणि अ, आमचा परफॉर्मन्स त्याच्यामध्ये अठरा फेब्रुवारीला आहे. आणि अ, ह्याच्याही सोबत अ, अ, जेवढे लोक इंटरेस्टेड आहेत आणि ज्यांना एक उंच उडायची नेहमी सवय असते, तर अ, म- माझ्या मते हा जो स्पोर्ट आहे तो जे धाडसी लोकं असतात आणि जे ॲडव्हेंचर ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी खूपच अ, चांगलं असेल. आणि हे लोकेशनसुद्धा असं आहे की जे mahabaleshwarला आहे आणि अ, म्हणजे अ, सांगायची गोष्टच नाही, सगळ्यांनाच माहिती आहे की mahabaleshwarला अ, काय फेमस आहे, तर स्ट्रॉबेरी डेफिनेटली. आणि त्यासोबत हा इव्हेंट जो फर्स्ट time होतो आहे, तर मॅक्सिमम लोकांनी ह्या इव्हेंटला सपोर्ट करावा अशी इच्छा इच्छा आहे माझी. आणि अ, जेवढी लोकं जुडतील, अ, जेवढी जेवढ्या लोकांना ॲडव्हेंचर करायचे आहेत तेवढ्या लोकांनी नक्की ह्या अ, कार्यक्रमासोबत जुडावं. आणि बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान हे होणारं सगळं इव्हेंट आहे. आणि अ, अ, अपेक्षा करतो की सगळ्यांनी अ, आपला प्रेझेन्स तिकडे द्यावं. Thank you.